गेले आता कालपासनं पा टी व्हीवर पार्थ पवारांच्या संदर्भामधली बातमी येते आहे. parth pawar यांनी तिथली जी सरकारी जमीन आहे, महारवतन जमीन, ही जमीन जी आहे ती बेकायदेशीररित्या खरेदी केला असा त्यांच्यावर आरोप आहे. जी जमिनीची किंमत बाजारभावाप्रमाणे हजार कोटी रुपयाच्या वर आहे, ती जमीन त्यांनी तीनशे कोटी रुपयामध्ये खरेदी केली. तीनशे कोटीत खरेदी करत असताना त्यांची जी मूळ कंपनी आहे ती कंपनीचं भागभांडवल फक्त एक लाख रुपये आहे. एक लाख रुपये असताना तीनशे कोटी रुपये त्यांच्याकडे आले कसे, कोणाकडनं गेले, कोणाच्या खात्याकडनं ते वळते झाले, अशा अनेक प्रश्न त्याच्या माध्यमातून निर्माण होत आहे. दुसरा प्रश्न त्याच्यामध्ये आहे की जमीन खरेदी केली, खरेदी करत असताना यामध्ये जी स्टॅम्प ड्युटी भरली गेली ती स्टॅम्प ड्युटी राज्य सरकारकडून दोन दिवसामध्ये माफ झाली. दोन दिवसामध्ये स्टॅम्प ड्युटी माफ कशी होऊ शकते? त्याचं प्रकरण असतं, प्रस्ताव असतं आणि त्या प्रस्तावाच्या माध्यमातून सारी माहिती द्यावी लागतात की तुम्ही जमीन घेतल्यानंतर काय करणार आहे, तिथं I T क्षेत्रामधलं जर तुम्ही घेणार असं I T क्षेत्र सुरू करणार आहात, किती लोकांना रोजगार मिळणार आहे, किती भांडवली गुंतवणूक होणार आहे वगैरे सगळी माहिती घेऊन तो प्रस्ताव जातो. त्याला खूप दिवस लागतात आणि सरकारकडे कोणतीही फाईल गेल्यानंतर दोन दिवसात मंजूर झाली असं आश्चर्य आहे की दोन दिवसात मंजूर झालं तर म्हणजे ज्याला म्हणतं गतिमान शासन असं शासन आहे असं तर मला वाटतं की दोन दिवसात करण्याइतकं प्रत्येक फाईल केली असते तर चांगलं झालं असतं. म्हणजे हाही एक संशयास्पद प्रकार आहे. तिसरा असा आहे की सारं करत असताना या ठिकाणी हे इतक्या वेगानं झालं तर ते सहजासहजी झालं नसेल. parth pawar हे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचे चिरंजीव आहे आणि त्यांच्या आदेशाने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ह्या फाईल फिरल्या आणि एक आठ दिवसात पंधरा दिवसात हा व्यवहार कंप्लीट झाला. आणि त्यामुळे संशयाची फेरी आपला सुई जी आहे ते अजितदादांकडे पण जाते. मग या संपूर्ण प्रकरणाच्या संदर्भामध्ये
बाईक चालू म्हटलं एक मिनिट फक्त चालू करतो.
चौकशी झाली पाहिजे. ती चौकशी सरकारच्या माध्यमातून करणं उपयोग नाही आहे, तर सरकार चौकशा करतं आणि त्याचं काय पुढे होतं आहे आपल्याला माहिती नाही.
बाईक चालू आहे म्हटलं, कॉमन बाईक घेतो.
पण आता आपल्याला माहीत आहे की अजितदादा पवारांवर आक्षेप घेण्यात आले. स्वतः देवेंद्रजींनी आक्षेप घेतला होता सत्तर हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्यात आणि सत्तर हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याचे पुरावे संभाजीनगरला देवेंद्रजींनी स्वतः बैलगाडीमध्ये बसून ते दाखवले होते. आता त्याच वेळेस देवेंद्रजी असे बोलले होते की अजितदादा याच्यात दोषी आहे, त्यांना यात शिक्षा होईल, चक्की पिसिंग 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 अशा स्वरूपाचे त्यांचे शब्द होते. त्या बरोबरीला त्यांना कोणी विचारलं होतं की तुम्ही राष्ट्रवादीबरोबर युती कराल का, त्यांनी सांगितलं होतं नाही नाही नाही, आम्ही राष्ट्रवादीवर कदापि युती करणार नाही. पण नंतर असं झालं की त्या सत्तर हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याचं काय झालं, त्या चौकशीचं काय झालं, तसं या चौकशीचं होऊ नये ना.
म्हणून प्रशासनाच्या माध्यमातून चौकशी तुम्ही कराल, त्याच्या बरोबरीला आमची मागणी राहणार आहे की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या मार्फतनं चौकशी झाली पाहिजे. निष्पक्ष चौकशी व्हायची असेल तर उच्च न्यायालयाच्या न्यायपक्षामधून झाली पाहिजे. दुसरं असं आहे की या पार्थची चौकशी करायची असेल आणि त्यांचेच फादर म्हणजे वडील या ठिकाणी उपमुख्यमंत्री राहतील, म्हणजे उपमुख्यमंत्री पदावर आहे आणि त्यांच्या मुलाची चौकशी आहे, तर त्या चौकशी किती निष्पक्षपाती होईल याबद्दल संशय आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही चौकशी चालू असताना किमान चौकशी पूर्ण होईपर्यंत तरी माननीय अजितदादा पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे.